श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमातील दोन कर्मचारी सेवानिवृत्त. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमातील दोन कर्मचारी प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. यामध्ये वाहतूक निरीक्षक रेवणसिद्ध मंद्रुपकर आणि मेकॅनिकल रमेश अवताडे हे आज प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. वाहतूक निरीक्षक रेवणसिद्ध मंद्रुपकर हे चौदा वर्ष बदलीनंतर तर सोळा वर्ष कायम असे एकूण तीस वर्षे सेवा करून प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. तसेच म्हणून र रमेश अवताडे यांनी सेवा केली. यामध्ये पंधरा वर्षे कायम आणि सतरा वर्षे बदली म्हणून परिवर्तन सेवा करून सेवानिवृत्त झाले. वरील दोन्ही कर्मचाऱ्यांचा पर्यावरण उपक्रमाकडून व मित्रपरिवाराकडून आणि नातेवाईकांकडून यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्य वाहतूक निरीक्षक सतीश गुंड हे होते. तसेच या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी परिवहन सदस्य सिद्धारूढ लिंबाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास माजी परिवहन सदस्य सिद्धारूढ लिंबाळे, प्रभारी वाहतूक निरीक्षक सतीश गुंड, परिवहन उपक्रमातील अधिकारी तेजोद्दीन बेद्रेकर, व्यंकटेश गुणशैलू, वाहतूक निरीक्षक अनिल चौगुले, वाहतूक निरीक्षक सत्यनारायण गांगजी, आप्पासाहेब शिंदे, अनिल बगले, सेवा मदतीस शहाजी भोसने, तिकीट सहाय्यक जिलानी इप्परगी, समाधान आबुटे, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश मेत्रे, रमेश लोंढे, श्रीनिवास पिसे, खाजिद उस्ताज, अकलाफ अंजगीकर, भारत कंदकुरे, दत्ताभाऊ शिरगिरे, ह रजाब मकानदार, शाफीज उस्ताज, सुरेश भंडारे, राजू साखरे, बाळासाहेब भोसले, बाळू डांगे, माधव कुलकर्णी, रमेश नडीमेटला, लक्ष्मण भंडगर, मारुती शिरशीकर, आनंद आठवले, नागनाथ क्षीरसागर, सुजाता बिराजदार, रूपा कलशेट्टी, लक्ष्मी तळबंडारे, दीपाली वणचोगे, विजयलक्ष्मी जळके यांच्यासह परिवहन क्र उपक्रमातील सर्व आजी माजी कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश मेत्री यांनी मानलंय. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन पासष्ट शहाण्णव.
मी परिवहन समितीचा माजी सदस्य सिद्धारूढ निंबाळे. आज रमेश अवताडे व बापू मंद्रुपकर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त या कार्यक्रमाला आवर्जून आमंत्रण आलं आणि ते आमंत्रण स्वीकारून मी या ठिकाणी आलो. हा कार्यक्रम पाहिल्यानंतर मला मला जुनी आठवणी आल्या, कारण परिवहन जेव्हा मी सदस्य झालो त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती फार फरक आहे. कारण हे सांगत असताना थोड्याशा वेदना होत असतानासुद्धा मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. इथं असलेला जो स्टाफ आहे तो प्रामाणिक आहे, निष्ठेनं काम करतो, जिद्दीनं काम करतो, पण सपोर्ट म्हणून शासनाचे, महापालिकेचे जे काही आहेत अधिकारी त्यांनी सहकार्य करावं. आणि येणाऱ्या काळामध्ये जर सोलापूरचं लाईफलाईन जर सिटी बस असेल तर त्या सिटी बसला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी शासन, प्रशासन, परिवहन समिती सदस्य, त्याचप्रमाणे आयुक्तांनी पूर्णपणे सहकार्य केल्याशिवाय हे सोलापूरचं लाईफलाईन सुधारणार नाही. ज्या ज्या पद्धतीनं मुंबईची लाईफलाईन हे ट्रेन आहे त्या पद्धतीनं सोलापूरचं लाईफलाईन आहे हे सिटी बस आहे. सिटी बसमध्ये काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, वाहक, चालक यांना जर आपण सहकार्य केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या घरातील निघालेले महिला, पुरुष, सगळे काही वयस्क मंडळी अगदी सुखरूप परत एकदा आपल्या घरी येतील. कारण आज <coughs> स्थितीमध्ये सुद्धा अनेक अशा घटना घडत असताना आपण घरातनं आपल्या महिलाला जर सोडायचं म्हटलं तर दहा वेळा विचार करावासा वाटतो, पण परिवहनवर जर विश्वास ठेवला तर आपली महिला, आपली मुलगी, आपली बायको हे परिस्थिती सुखरूपपणे आपल्या घरी येऊ शकते. मला या ठिकाणी असलेल्या सर्व महा महा महापालिकेचे अधिकारी, म महाराष्ट्र शासनाचे सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसचे सर्व सहकारी, परिवहन समितीचे जे आहेत अधिकारी, त्यांना मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, तुम्ही सोलापूरसाठी लवकरात लवकर डिसेंबरपर्यंत शंभर गाड्या तुम्ही मिळवून द्यावं की जेणेकरून हे सोलापूरची सुधारणा होईल. आणि विशेष करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं लक्ष या सोलापूरवर आहे आणि तो लक्ष आपण केंद्रित करण्यासाठी सर्व परिवहन समिती सदस्यांनी आज या ठिकाणी आपल्या भाषणातनं उल्लेख केला की ही परिवहन समिती सुधारायला पाहिजे आणि याला ऊर्जित अवस्था यायचं असेल तर आपण सर्वजण एकत्र यावे. मी एक परिवहन समिती सदस्य म्हणून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, तुमच्या सहकार्यानं मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहीन आणि येणारा काळ हा परिवहनला चांगल्या दिशेने जाईल असं या ठिकाणी उल्लेख करतो. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.